एक पंडित पडले, दुसरे पंडित आले, दुसरे पंडित पडले, पवार आले, पवार गेले, पुन्हा पंडित आले. पण आता गावच्या सरपंच पदासाठी भांडायचं नाही, आमदारकीसाठी लढायचंय असं म्हणत लक्ष्मण हाकेंनी आमदारकीसाठी लढण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी गाव पातळीवरील सरपंच पद किंवा जिल्हा परिषदेच्या पदांसाठी न भांडता थेट आमदारकीसाठी प्रयत्न करायचे असं आवाहन केलं आणि या सभेच्या माध्यमातून त्यांची राजकीय महत्वाकांक्षा अगदी स्पष्टपणे दिसून आली. पण एरवी obc समाजाचा आवाज बनून आंदोलन करणारे आणि आता आमदार होऊ पाहणारे लक्ष्मण हाके खरोखरच आमदारकी लढवू शकतात का? त्यांनी याआधी जेव्हा निवडणूक लढवली होती तेव्हा नेमकं काय झालं होतं? हाके ज्या obc समाजासाठी लढा देत आहेत तो समाज निवडणुकांच्या काळात त्यांच्या मागे उभा राहिलाय का? याच विषयावर बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, आपण लक्ष्मण हाकेंच्या राजकारणाचा विचार केला तर आता जरी त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असली आणि त्यातून विजयसिंह पंडितांवर निशाणा साधला असला तरी असं निवडणुकीबाबत आणि आमदारकीबाबत स्टेटमेंट देण्याची हाकेंची ही काही पहिली वेळ नाहीये. कारण याआधी जेव्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी जरांगे पाटलांनी जेव्हा आपण स्वतः निवडणूक लढवणार तसंच आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार अशी हवा करून दिली होती, तेव्हा हाकेंनी जरांगे पाटलांना सुपारीबाज म्हणत जे तिथून निवडणूक लढवतील तिथून त्यांच्याच विरोधात मी निवडणूक लढवणार असं म्हणत जरांगे पाटलांना आव्हान दिलं होतं. मात्र तेव्हा त्यांनी दिलेलं आव्हान केवळ चर्चांपुरतंच मर्यादित राहिलं. पण तेव्हा हाकेंची आमदारकी जरी चर्चेपुरती राहिली असली तरी त्यांची आमदार बनण्याची इच्छा फार पूर्वीपासूनची आहे. कारण जर आपण हाकेंचा इतिहास बघितला तर त्यांनी अगदी दोन हजार चार पासूनच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांनी पक्षवाढीसाठी काम केलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघात गणपतराव देशमुखांना जाहीर पाठिंबा देऊन त्यांचा गावोगावी फिरत प्रचार केला होता. आणि हे सगळं करत असतानाच त्यांची आमदार बनण्याची इच्छा दिवसेंदिवस बळावत होती. म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या वेळी त्यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत पराभूत झाले. त्यानंतर हाकेंनी जानकरांची साथ सोडली आणि ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हाकेंची महाविकास आघाडीकडून माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा होती, पण महाविकास आघाडीत माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्यानं हाकेंचा हिरमोड झाला आणि त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला.
प्रचारासाठी कधी पोतराजाच्या वेशात तर कधी महात्मा फुलेंच्या वेशात ते फिरू लागले. मात्र तेव्हा अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या हाकेंना लोकसभा निवडणुकीत केवळ पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली आणि पर्यायानं त्यांच्यावर डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आली. त्यामुळे जर आपण लक्ष्मण हाकेंचा आजवरचा राजकीय इतिहास बघितला तर आजवर त्यांनी दोन वेळा निवडणूक लढवली आहे आणि दोन्ही वेळा त्यांच्यावर तोंडावर पडण्याची वेळ आली आहे. तरी देखील निवडणुकांचा एवढा वाईट अनुभव असताना हे लक्ष्मण हाके अजूनही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करतायत आणि थेट विजयसिंह पंडितांनाच आव्हान देऊ पाहतायत. तेव्हा आता हाकेंचा हा सगळा इतिहास बघता निवडणुकीच्या मैदानात obc समाज खरोखरच त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे का? त्यांची राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण होणार आहे का? असे प्रश्न उपस्थित राहत आहेत. तरी देखील हाकेंच्या या इच्छेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.